नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
दुचाकीवरून जाणाऱ्या सेवानिवृत्त सैनिकाला अडवून दोघांनी पोलीस असल्याचा बहाणा केला. लायसन्स दाखवण्यास सांगून सध्या चोऱ्या होत आहेत असं सांगून अंगावरील दागिने काढून डिक्कीत ठेवायला सांगितले. दागिने व्यवस्थित ठेवले का हे पाहण्याचा बहाणा करून हातचलाखी करून त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपयांचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी लोहगाव येथील साठ वर्षाच्या सेवानिवृत्त सैनिकानं विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना संतनगरमधील लोहगाव वाघोली रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर सोमवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे हवाई दलातून डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये सेवानिवृत्त झाले असून पुण्यात स्थायिक झाले आहेत. सोमवारी सकाळी ते नाश्ता आणण्याकरिता दुचाकीवरून लोहगाव ते वाघोली रोडनं जात होते. इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर दोघांनी त्यांना अडवलं. पोलीस असल्याचं सांगून त्यांच्याकडे लायसन्स मागितलं. त्यांनी नाश्ता आणण्यासाठी बाहेर पडलो असून वाटले तर लायसन्स आणून दाखवतो असं सांगितलं. त्यावर त्यांनी इतकं सोने घालून फिरता, किती चोऱ्या वाढल्यात माहिती नाही का असं म्हणून त्यांना अंगावरील दागिने काढून ठेवण्यास सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी सोनसाखळी आणि अंगठी काढून डिक्कीत ठेवली. तेव्हा एकानं व्यवस्थित ठेवली आहे ना असं बोलून त्यांना डिक्की उघडायला लावली. त्याचवेळी दुसऱ्यानं त्यांना बोलण्यात गुंतवलं. पहिल्यानं दुचाकीची डिक्की बंद केली. ते दोघे विमाननगरकडे जाणाऱ्या रोडनं मोटरसायकलवरून निघून गेले. त्यांनी डिक्की पुन्हा उघडून पाहिली तर त्यात पंच्याहत्तर हजार रुपयांची सोनसाखळी, अंगठी नव्हती. पोलीस उपनिरीक्षक नवनाथ क्षीरसागर तपास करतायत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.